मुरंबा मालिकेतील आजच्या भागामध्ये इथे रमा आरोहीला समजून सांगत असते, बाळा असं भांडण नाही करायचं, सॉरी बोल तिला. पण इथे आरोही ऐकत नाही. आरोही म्हणते, मी का सॉरी बोलू, मी सॉरी बोलणार नाही. रमा म्हणते, आता मी तुझी टीचर आहे ना, तुझ्या टीचरचं पण ऐकायचं नाही का? तर तुझी आई जर असती तर तू तुझ्या आईचं ऐकलं असतं ना, असं रमा आरोहीला समजून सांगते. पण आरोही म्हणते नाही. आणि मग रमा नंतर म्हणते, असं समज आरोही की मीच तुझी आई आहे आणि मी जर तुझी आई असते तर तू माझं ऐकलं असतं ना. आरोही म्हणते हो. आणि इकडे अक्षय घरी आलेला असतो. आरोहीला आवाज देतो, आरोही मी आलेलो आहे, कुठे आहेस तू, ये लवकर बाहेर. आणि मग इथे अक्षय आरोहीला बोलवतो. तितक्यात आरोही येते आणि आरोहीच्या इथे दोन वेण्या बांधलेल्या असतात. दोन वेण्या बघून अक्षयला खरंच रमाची जुनी आठवण होते. रमाच्या दोन वेण्या आणि मग रमाची जाणीव होते, आठवण होते अक्षयला. अक्षय बघतच राहतो आरोहीकडे. तेव्हा अक्षय विचारतो की आरोही तुझ्या ह्या दोन वेण्या कुणी बांधल्या? आरोही काहीही बोलत नाही. आरोहीच्या दोन वेण्या पाहून इरावती म्हणते की मॅडमने आज शाळेत भांडणं केलेले आहे आणि कोणत्या त्या RK मॅडमनी हिच्या वेण्या बांधलेल्या आहे. कुणीतरी हिला चिडवलं, तू RK मॅडमला आई म्हणलीस, ती तुझी आई नसताना तू आई म्हणलीस आणि आपल्या मॅडमला राग आला आरोहीला आणि मग ती चिडली आणि मग मारामारी केली. इथे रमाने आरोहीच्या दोन वेण्या बांधलेल्या असतात. तर इथे रमा आरोहीच्या दोन वेण्या घालून देते, कारण की केस विस्कटलेले असतात. आरोही म्हणते, खूप छान, मला खूप आवडल्यात ह्या वेण्या, माझ्या या अगोदर कोणीच अशा वेण्या घातल्या नाही. पण इकडे अक्षयला राग येतो. अक्षय म्हणतो, कुणी घातल्या सांग आरू, कुणी घातल्या ह्या वेण्या? तेव्हा आरोही काहीही बोलत नाही. पण अक्षय म्हणतो, अशा दोन वेण्या घालायच्या नाहीत म्हणून. आणि मग इकडे इरावतीला तो खूपच आनंद होतो. इथे साई रमाकडे बघतच असतो. रमा बोलत असते आणि साई रमाचं बोलणं ऐकत असतो. तर आता साई म्हणतो, RK madam मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा रमा म्हणते, बोला ना, बोल ना साई, काय बोलायचं आहे तुम्हाला? तेव्हा इथे साई म्हणतो, इथे नाही, कुठेतरी भेटून बोलूया गार्डनमध्ये किंवा घरी. इकडे अक्षयला दोन वेण्या आवडलेल्या नसतात. मग आरोहीच्या दोन वेण्या सोडून अक्षय पुन्हा आरोहीचा गोंडा घालत असतो आणि आरोहीचे केस विंचरत असतो. आरोही म्हणते, बाबा किती छान वेण्या होत्या, नको ना सोडूस. पण तरीही अक्षय ऐकत नाही, सोडून टाकतो. इरावती येते आणि म्हणते, काय झालं, तुझा बाबा जरा क्रॅकच आहे असं तिला दाखवते आणि मग आरोहीला म्हणते की दोन वेण्या घालायच्या का? इथे रमा साईला भेटायला येते आणि मग साईने रमासाठी गिफ्ट आणलेलं असतं. तेव्हा दोघेजणं इथे बोलत असतात. तेव्हा रमा म्हणते, हे माझ्यासाठी नको आहे, मला मी घेऊ शकणार नाही. आणि मग रमा आणि इथे साई दोघंजणं बोलत असतात. तेव्हा रमा म्हणते, मी हे सगळं एक्सेप्ट करू शकत नाही, कारण की माझा एक पाय चिखलात अडकलेला आहे. तेव्हा साई म्हणतो, नवीन नात्याला, आपल्या नात्याला सुरुवात करायला काहीतरी एक पाऊल पुढे टाकलंच पाहिजे ना. तर साईने पहिल्यांदाच इथे रमाला गिफ्ट आणलेलं असतं आणि रमा ते गिफ्ट घेण्यास नकार देते आणि दोघेजणं इथे बोलत असतात. तेव्हा रमा म्हणते, काय आहे हे, कशासाठी? तेवढ्यात अण्णासाहेब तेथे येतात. अण्णासाहेब म्हणतात, काय चालू आहे तुमच्या दोघांचं इथे? आणि मीटिंग संपली आहे तेव्हा तुम्ही असे दोघेजण इथे शाळेच्या बाहेर गप्पा मारतायत, कुणी पाहिलं तर काय म्हणेल? अजून तुमचे लग्नाचं अनाऊन्समेंट केलेलं नाही आणि यात काय आहे? तेव्हा अण्णासाहेब ते घेतात. तेव्हा ते म्हणतात की साईने गिफ्ट आणलेलं आहे, आता हे गिफ्ट मीच खोलू का माझ्या हाताने? असं अण्णासाहेब रमाला आणि साईला म्हणतात. इथे अक्षयचे वडील कॅन्टीनमध्ये आलेले असतात. सगळा नासधूस केलेला असतो, सगळी पसारापसर केली असतात. तेवढ्या स्टाफ येतात, त्यांनी बघितलेलं असतं. इकडे पार्थ पण त्या कार्यक्रमाला जायला, रेसला जायला नाही म्हणतो, तारा पण जायला नाही म्हणते. तेव्हा मग हे दोघं तयार नसतात. बाकी आरोही आणि अर्था मात्र तयार असते. तेव्हा अक्षय त्यांना सांगत असतो, रेसमध्ये भाग घ्यायचा आणि हरलं तरी काही हरकत नाही, पण रेसमध्ये नक्की भाग घ्यायचा आणि जिंकायचंसुद्धा, असं इथे अक्षयला तितक्यात फोन येतो. म्हणतात की तुमचे वडील इथे आले आहे आणि त्यांनी सगळा इथे नासधूस केलेला आहे, तुम्ही लवकर या म्हणून. आणि मग इकडे रेस सुरू होत असते. अर्था आणि आरोही रेसमध्ये भाग घेतलेला असतो आणि ज्यांचे पॅरेंट्स आहेत तेच रेसमध्ये भाग घेऊ शकणार होते. मग अर्थाबरोबर तिचे रमाकांत काका पळणार असतात आणि मग अर्था म्हणते की इथेच उभी राहा आरोही, माझी रेस पूर्ण होईपर्यंत. आणि मग इथे अर्था आणि रमाकांत काका जिंकलेले असतात. तर पुढील भागामध्ये तुम्हाला असं बघायला मिळणार आहे की आरोहीबरोबर अक्षय वेळेवर पोचू शकत नाही. आता आरोही एकटीच पडली आणि ज्याचे पॅरेंट्स तिथे असणार आहे त्यालाच भाग घेता येणार आहे. तितक्यात रमा आता तिथे आलेली आहे. रमा बघते आता रमा आणि अक्षय आरोहीसोबत बरोबर पळणार आहे, पण आता इथे दोघांची भेट होईल का? आता पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट इथे आपल्याला बघायला मिळणार आहे. आरोहीसोबत तिची आई पण आणि तिचे बाबा पण दोघेही पळणार आहे, रमा आणि अक्षय. आता मग रमा अक्षयला ओळखेल का, भेट होईल का?